बांधून घेण्यात यावे. पुरुष सदस्य थोडस पाठीमागे, महिला फोटो.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Amit Koravi पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करतो. तर शेडशाळ नगरीमध्ये प्रथमच नवतरुण गणेशोत्सव मंडळ शेडशाळ यांनी आरतीसाठी खास अखंड राऊंड क्षेत्रामध्ये नाव असलेलं पब्लिक किंग 100 मैदान एक झालेला मानकरी हिंदकेसरी हरण्या आज येणार आहे 7 वाजता आरतीसाठी. तर आज बघूया आपल्या गावामध्ये किती पब्लिक असणार आहे. चला तर मग जरा न वेळ घालवता ब्लॉगला सुरुवात करूया.
दिलीप फुगराजे, पद्मन्ना फुलोरे, पोलीस निरीक्षक
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रथम तर मुजरासे त्या मातेला जिने घडविला रयतेचा राजा, रचल्या स्वराज्याच्या गाथा, अशी दैवत असते राजमाता. आणि या महाराष्ट्राचे अखंड आराध्य दैवत राजे शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करतो आणि या कार्यक्रमाची सुरुवात करतो.
खास नवतरुण गणेशोत्सव मंडळ शेडशाळ 1995 वर्ष 50 सुवर्ण महोत्सव. या वर्षी शेडशाळ नगरीमध्ये प्रथमच अखंड शर्यत क्षेत्रातील दोन हिंद केसरी वाघ, एक 100 मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी वेगाचा सम्राट पब्लिकचा पितार आणि दहशत किंग हिंदकेसरी हरण्या वेग सम्राट बाशिंग यांचे खास गणरायाच्या आरतीसाठी आगमन होत आहे.
या ठिकाणी मानधन घेऊन देण्याचं काम केलेलं आहे आणि आज 50 वर्षाचा प्रवास करत असताना वेगवेगळी सामाजिक उपक्रम राबवत असताना या ठिकाणी मंडळ आपलं या ठिकाणी अनिल उर्फ सावकर मालक साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यांच्या जरा टाळ्या ठिकाणी स्वागत करूया आपण त्यांचं.
DJ Swap New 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 New.
कार्यकर्ते लक्ष द्या सगळीकडे. शेडशाळ नगरीमध्ये प्रथमच अखंड शरद क्षेत्रातील दोन हिंदकेसरी वाघ 100 मैदानावर प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला दशम हिंदकेसरी हरण्या व वेग सम्राट बाशिंग भवरा यांचे खास.
घेऊन द्यायचं आहे. आणि सावकर
उपस्थितीमध्ये हे श्री गणरायांची आरती
रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, चंदनाची ओटी.
गणेश गणेश मोरया. आता हरण्या बैल, हरण्या बैल.
हर्षद गुंडाळे म्हैसाळ यांना सुद्धा फेटा बांधून घेण्यात यावे. पुरुष सदस्य थोडस पाठीमागे, महिला फोटो
करते आभार
केलेला आहे, त्याबद्दल आले साड्या.
हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बेल आयकॉनला ऑन करा. चला तर आत्तापुरते धन्यवाद. पुन्हा एकदा भेटू नवीन आणि इंटरेस्टिंग.